नमस्कार, मी स्वाती धुमाळ. स्वागत आहे तुमचं आपल्या एस डी किचनमध्ये. आता पावसाळा सुरू होतो आहे, काहीतरी मस्त आपल्याला चटपटीत झणझणीत असं खावंसं वाटतं. ह्याच्यासाठी मी तुमच्यासाठी घेऊन आले आज खास कटवड्याची रेसिपी. बनवायला एकदम सोपी आहे, पटकन होणारी अशी आपली ही रेसिपी आहे. पण त्या अगोदर आपल्या चॅनेलवर कोणी नवीन असेल तर आपल्या चॅनेलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉन महत्त्वाचं दाबा, म्हणजे माझ्या येणाऱ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर चला तर मग सुरू करूया आपला KatVada. ह्याच्यासाठी आपण आधी कटवड्याचा कट करणार आहोत आणि नंतर त्याची भाजी कशी करायची वड्याची ते बघणार आहोत. सुरुवातीला आपण बटाटे घेऊया. सहा मी बटाटे घेतलेले आहेत. स्वच्छ एक दोन तीन वेळा स्वच्छ धुवून घ्यायचे आणि कुकरला उकडून घ्यायचे हे बटाटे. एक तीन शिट्ट्यात उकडतात बटाटे. बटाट्याचं प्रमाण तुम्ही तुमच्या सोयीनुसार कमी जास्त घेऊ शकता. मी इथं सहा बटाट्याची भाजी करून दाखवणार आहे तुम्हाला. एक तीन शिट्ट्या घेऊन कुकरच्या बटाटे उकडून घेणार आहे. बटाटे होत आहेत आपले, उकडत आहेत, तोपर्यंत आपण कटाची तयारी करूया. त्याच्यासाठी इथं मी कढईमध्ये एक टेबलस्पून मी इथं धने घेतलेले आहेत, त्याचप्रमाणे एक टेबलस्पून जिरे घेतलेत, दालचिनीचे तुकडे घेतलेत अर्धा इंच आणि त्यानंतर एक पाच सहा मिरे घेतलेले आहेत आणि एक पाच सहा लवंगा घेतल्या आहेत. हे सर्व मी मंद आचेवर भाजून घेणार आहे. जास्त करपवायचं सुद्धा नाही, एकदम मंद आचेवर हे खरपूस असं भाजून घ्यायचं. त्यानंतर गॅस बंद करायचा आणि नंतर त्याच्यामध्ये एक टेबलस्पून खसखस टाकून घ्यायची, कारण आपली कढई गरम आहे त्यामुळे ती भाजली जाते व्यवस्थित. आणि एक दोन तीन मी हिरवी वेलची सोलून टाकलेली आहे ह्याच्यामध्ये, तुम्ही अख्खीसुद्धा टाकू शकता. आणि तीही थोडंसं असं भाजून घ्यायचं अशा पद्धतीने. आपले मसाले हे भाजून झालेत. आता हे एका ताट्यात मी काढून घेते थंड होण्यासाठी. आता त्याच पॅनमध्ये मी साधारण एक चमचा छोटा पोहे खायचा तेल टाकून इथं मी सुकं खोबऱ्याचे काप करून घेतलेत. ते साधारण दोन चमचे आहेत पोहे खायचे चमचे, तेवढे भरून मी हे दोन दोन चमचे सुके खोबरे मी इथं भाजून घेते.
त्यानंतर त्याच पॅनमध्ये एक अर्धा इंच आल्याचे मी छोटे छोटे काप करून घेतलेत आणि त्याच्यामध्ये एक दहा ते बारा लसणाच्या पाकळ्या टाकून भाजून घेते व्यवस्थित. या ठिकाणी तुम्ही एक मोठा उभा कांदा चिरून टाकायचा आहे. मी इथं टाकत नाही, माझ्याकडे ऑलरेडी कांदा आहे भाजलेला एक कप, तो मी प्रमाण घेणार आहे त्याचं. त्यामुळे तुमच्याकडे जर नसेल तर तुम्ही या ठिकाणी एक मोठा कांदा चिरून भाजून घ्यायचा तोही, आणि त्याचबरोबर एक मोठा टोमॅटो बारीक चिरून तोही भाजून घ्यायचा. इथं मी टोमॅटो टाकून भाजून घेते, कांदा माझ्याकडे आहे ऑलरेडी, त्यामुळे इथं मी कांदा नाही टाकत, पण तुमच्याकडे नसेल तर तुम्ही या ठिकाणी एक कांदा कापून भाजून घेऊ शकता. अशा पद्धतीने आपला हा टोमॅटो छानपैकी भाजलेला आहे. आता आपण बारीक करूया, पण सुरुवातीला आपण काय करायचं, सुके मसाले आधी बारीक करून घ्यायचे मिक्सरमध्ये, म्हणजे व्यवस्थित ते बारीक होतात. या मसाल्याबरोबर खोबरंसुद्धा टाकून घ्यायचं पहिल्यांदा, म्हणजे ते छान बारीक होतं. अशा पद्धतीनं आपण हे बारीक करून घ्यायचं आणि नंतर मग याच्यामध्ये आपलं ओलं जे आपण वाटण केलेलं आहे ते बारीक करण्यासाठी टाकायचं. टोमॅटो, लसूण, आलं आणि या ठिकाणी मी कांदा पण टाकून घेते. हा भाज भाजलेलाच कांदा आहे आणि स्वच्छ धुवून कोथिंबीर थोडीशी मी त्या वाटणामध्ये टाकणार आहे आणि थोडंसं पाणी टाकून असं वाटण छानपैकी बारीक करून घ्यायचं मिक्सरला. आता आपलं वाटण पण छानपैकी तयार आहे. आता आपण कटवड्याचा कट करूया. त्याच्यासाठी मी पॅनमध्ये साधारण एक वन फोर्थ कप एवढं तेल घेते, कारण तेलाचं थोडंसं प्रमाण आपल्याला जास्त घ्यायचं आहे, त्याच्यासाठी मी तेल घेतलेलं आहे. तेल थोडंसं गरम झालं की मग आपण जो वाटण केलेलं आहे ते वाटण तेलामध्ये टाकून छान परतून घ्यायचं. कटवड्यासाठी शक्यतो थोडंसं तेलाचं प्रमाण जास्त ठेवा, त्यामुळे दिसायलासुद्धा कट खूप सुंदर दिसतो. आणि चांगलं व्यवस्थित तेलामध्ये हे मिश्रण टाकून भाजून घ्यायचं. याच्यामध्ये मी एक टेबलस्पून धनेपूड टाकून घेते, एक अर्धा टेबलस्पून मी हळद टाकते, त्याचबरोबर साधारण एक अर्धा टेबलस्पून मी इथं गरम मसाला टाकून घेते.
हे सगळं व्यवस्थित भाजून घ्यायचं. त्याचबरोबर इथे साधारण मी एक दीड टेबलस्पून मी लाल तिखट टाकून घेते. तिखटाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. इथं मी दीड टेबलस्पून एवढं प्रमाण घेतलेलं आहे. कश्मीरी लाल मिरची पावडर मी वापरलेली आहे या ठिकाणी. आणि व्यवस्थित मिश्रण चांगलं भाजून घ्यायचं तेल सुटेपर्यंत. आणि नंतर त्याच्यामध्ये गरम पाणी टाकून घ्यायचं. शक्यतो गरमच पाणी वापरा, थंड पाणी वापरू नका कट करण्यासाठी. इथे मी गरम पाणी वापरलेलं आहे. आणि चवीनुसार मी मीठ टाकून घेते. थोडंसं या मिश्रणाला उकळी येऊन द्यायचं चांगली. गॅस मंदच ठेवायचा, म्हणजे तेल छान सुटतं. अशा पद्धतीने आपला हा कटवड्याचा कट छानपैकी तयार झालेला आहे. त्याला तेलही खूप छान सुटलेलं आहे. तर आता आपण आता बघ बघ तर आता आपण बटाटा वड्या करण्यासाठी भाजीची तयारी करणार आहोत. त्याच्यासाठी इथं मी पाच सहा लसणाच्या पाकळ्या घेतल्यात, एक दोन तीन हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत आणि आल्याचं एक अर्धा इंच चे तुकडे करून घेतले. तर ते हे सर्व मी मिक्सरला बारीक वाटून घेणार आहे अशा पद्धतीने. आणि हे बटाटे मी इथं थंड करून घेतलेले आहेत. एक सहा बटाटेचं प्रमाण आहे आपलं आजच्या वड्याचं. असे मी हातानेच बारीक करून घेतलेले आहेत हे बटाटे. एका पॅनमध्ये तेल टाकून घ्यायचं. साधारण मी इथं दोन टेबलस्पून तेल टाकून घेते. बटाटे आपल्या हातानेच थोडेसे असे कुस्करून घ्यायचे आणि त्याच्यामध्ये तेल गरम झालं की मी वाटून घेतलेली हिरवी मिरची, आलं, लसूण त्याची पेस्ट मी भाजून घेते. एक दोन तीन मिनिटभर भाजून घ्यायची. थोडासा कच्चापणा जाण्यासाठी चांगली जरा भाजून घ्यायची. या ठिकाणी तुम्ही तुम्हाला आवडत असेल तर जिरेसुद्धा टाकू शकता. एक दोन तीन मिनटं मी हे भाजून घेते चांगलं.
हे आता भाजलेलं आहे आपलं. आणि मग ह्याच्यामध्ये आपण हे बारीक केलेले बटाटे टाकून घ्यायचे. जास्त पण बारीक नाही करायचे, हाताने थोडेसे असे करून घ्यायचे त्याचे तुकडे आणि चांगले व्यवस्थित हलवून घ्यायचं. चवीनुसार आपल्या मीठ टाकून घ्यायचं त्याच्यामध्ये. व्यवस्थित सगळ्या बाजूनी हलवून घ्यायचं. वरून थोडीशी कोथिंबीर टाकायची, तुम्हाला जर आवडत असेल तर. मी इथं टाकून घेते थोडीशी कोथिंबीर बारीक चिरून आणि व्यवस्थित सगळं हलवून घ्यायचं. अशा पद्धतीने आपली ही बटाट्याची भाजीसुद्धा तयार झालेली आहे. आपली भाजी थंड होते तोपर्यंत आपण वड्यांचं बॅटर करूया. याच्यासाठी मी इथं दोन कप बेसन पीठ घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये साधारण अर्धा टेबलस्पून मी हळद टाकते, चवीनुसार मीठ टाकून घेते आणि ह्याच्यामध्ये आपण थोडं थोडं पाणी टाकून हे मिश्रण भिजवून घेणार आहोत. जास्त एकदम पाणी नाही टाकायचं, हळूहळू पाणी टाकत मिश्रण भिजवून घ्यायचं. गाठी मोडायच्या महत्त्वाच्या. आणि हे मिश्रण जास्त पातळ पण नाही करायचं आणि जास्त घट्ट पण नाही करायचं, असं मीडियम ठेवायचं. चांगलं हलवून त्याच्या गाठी मोडून एक व्यवस्थित असं मिश्रण अशा पद्धतीनं हे तयार करून घ्यायचं. आपलं हे मिश्रण पण आता तयार झालेलं आहे. आपली भाजी पण दंड थंड झालेली आहे. साधारण एक अठरा ते एकोणीस आपले वडे होतात सहा बटाट्याच्या प्रमाणामध्ये. असे मी चपटे वडे तयार करून घेतलेले आहेत. इथं मी तळण्यासाठी तेल घेतलेलं आहे. आता तेल तापलं आहे की नाही हे बघण्यासाठी थोडंसं मी इथं पिठाचं एक थोडंसं टाकून बघते, थोडंसं पीठ. आता ते पटकन वर आले म्हणजे आपलं हे तेल छान तापलेलं आहे आपले वडे तळण्यासाठी. अशा पद्धतीने तळलेल्या तेलामध्ये असे वडे हाताने टाकून घ्यायचे व्यवस्थित आणि लगेच हलवायचं नाही वडा, थोडंसं गरम तेल त्याच्यावर टाकायचं म्हणजे तो वरूनसुद्धा छान भाजला जातो. आणि नंतर मग हळूच त्याला पलटी करून दुसऱ्या बाजूनी भाजून घ्यायचा व्यवस्थित. गडबड करायची नाही, पहिल्यांदा वरून छान भाजून घ्यायचा आणि मग नंतर पलटी करायचा त्याला, म्हणजे तो छान दोन्ही बाजूनी चांगला भाजला जातो. या अशा पद्धतीने आपले हे वडे मी तळून घेतलेले आहेत.
हे आपले वडे आपले आता तयार झालेले आहेत. पहिल्यांदा वाटीमध्ये कट टाकून घ्यायचा गरम गरम, आणि मग त्याच्यामध्ये असे वडे टाकून आवडत असल्यास वरून कांदा फरसाणा टाकून घ्यायचा. कोथिंबीर आवडत असल्यास तुम्ही कोथिंबीरसुद्धा टाकू शकता वरून. अशा पद्धतीने आपला हा झणझणीत चमचमीत असा KatVada तयार झालेला आहे. कसा वाटला हा KatVada मला नक्की कमेंट करून सांगा आणि रेसिपी आपली जरूर ट्राय करा आणि तुमचे कटवडे कसे झालेत ते मला नक्की सांगा. पुन्हा भेटूया, तोपर्यंत धन्यवाद.